नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. तर अंत्रोळी या गावामध्ये आपले प्रगतशील शेतकरी यांनी आपल्या कंपनीचे टीका आणि क्रॉपकिंग आणि त्याच्यासोबत थ्रिप्स आणि चुरड्यामुरड्यासाठी फ्रेश 333 हे आपले प्रोडक्ट वापरलेले होते. तर त्यांनी वापरलेल्या प्रोडक्टमध्ये त्यांना आपल्या प्रोडक्टविषयी काय अनुभव आला ते त्यांच्याचकडून आपण जाणून घेऊ. नमस्कार दादा, तुमचं नाव?
नमस्कार. माझे नाव Shahaji Dareba Bhosale, राहणार अंत्रोळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर 9022230899.
तर तुम्ही आमच्या कंपनीचे जे प्रोडक्ट आणले होते आणि मिरचीला तुम्ही फवारणी केलेला आहे, तर ह्यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
मला मोरे साहेबांनी हे दिले होते क्रॉपकिंग फ्रेश 333 आणि टीका.
हां,
मी 5 पंपाचं औषध दिलं होतं मला.
बरं.
मी ही एक रांग न मारता इथून इकडं मारलेलं होतं सगळे याला 5 पंप हो
ह्या सगळ्या क्षेत्राला तुम्ही आपलं फवारणी हे केलेली आहे आणि हे एक ओळ तुम्ही सोडलेली होती, हे कशासाठी सोडली तुम्ही?
सोडून दिलेले रिझल्ट बघण्यासाठी.
बरं, हे बघा शेतकरी बांधवांनो, ह्यांनी हे ओळ न मारता सोडलेली आहे आपले तीनही प्रोडक्ट आणि बाकी पूर्ण क्षेत्राला यांनी आपले तीनही प्रोडक्ट यूज केलेले आहेत. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये काय फरक जाणवला नेमकं?
मला याच्यामध्ये पानांची हे रुंदी वाढली, काळोखी आली आणि फळांची साईज पण वाढली आणि झाडात डेरेदार झालं,
अच्छा, आणि निघणारं फूल तुम्हाला कसं जाणवलं ह्याच्यामध्ये?
फ्रेश वाटलं.
आता किती दिवस झाले फवारणी करून तुम्ही?
15 दिवस झाले,
अच्छा, हे बघा, आपण बघू शकता की हे एक लाईन ह्यांनी सोडलेली होती आणि हे बाकीचेही प्लॉट आपण बघू शकता की हा सगळाच प्लॉट एकदम चुरडामुरडाही ह्या मिरचीवर कमी आलेला आहे सध्या तरी. आणि आपण फवारणी करून किती दिवस झाले सर?
15 ते 16 दिवस झाले.
आता तुमचा अनुभव तुम्हाला चांगला आलेला, इतर लोकांना तुम्ही काय सांगाल?
सर्वांनी वापरावं आणि हे करावं, वापर करून पाहावं, रिझल्ट पाहावं.
किती किती प्रोडक्ट आणले होते तुम्ही, पॅकिंग त्याची?
5 पंप, एक 100 मिली 100 ग्राम,
अच्छा, आणि त्याच्यामध्ये किती पंप गेलेत?
5 पंप.
5 पंपाचं औषध हे केलं आहे. तर धन्यवाद.